मानवाला आपल्या पूर्ण क्षमता वापरता येण्यासाठी समान आणि न्याय समाज विकसित करण्यासाठी तसंच राष्ट्रीय विकासाला चालना देण्यासाठी शिक्षण हा पाया आहे भारताच्या सातत्यपूर्ण प्रगतीसाठी आणि आर्थिक विकास सामाजिक न्याय आणि समानता शास्त्रीय प्रगती राष्ट्रीय एकात्मता आणि संस्कृतीचं जतन यामध्ये वैश्विक पातळीवर नेतृत्व करण्यासाठी सर्वांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देणं अत्यंत महत्वाचं आहे व्यक्ती समाज देश आणि जगाच्या हितासाठी आपल्या देशातील समृद्ध प्रतिभा आणि संसाधनांचा पुरेपूर वापर करण्याकरता उच्च दर्जाचं सार्वभौमिक शिक्षण हा भविष्यासाठी सर्वात चांगला मार्ग आहे पुढच्या दशकात जगातील सर्वात मोठी युवकांची लोकसंख्या भारतामध्ये असेल आणि त्या सर्वांना चांगल्या गुणवत्तेच्या शिक्षणाच्या चा संधी पुरवण्याच्या आपल्या क्षमतेवर आपल्या देशाचं भवितव्य ठरणार आहे ज्ञानाच्या बाबतीत जगामध्ये वेगानं बदल होत आहे बिग डेटा मशीन लर्निंग कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या विज्ञानाच्या आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामधील वेगानं होत असलेल्या विकासामुळे जगभरातील अकुशल काम आता माणसांशिवाय यंत्र करू शकतील त्याचवेळी विशेषत गणित संगणक विज्ञान आणि डेटा विज्ञान यातील कुशल कर्मचाऱ्यांना तसंच विज्ञान समाजशाखा आणि मानवशास्त्र यांच्यातील बहुभावी क्षमता असलेल्या कुशल कर्मचाऱ्यांना वाढती मागणी असणार आहे हवामान बदलाबरोबर वाढतं प्रदूषण आणि कमी होणारे नैसर्गिक स्त्रोत या परिणामांमुळे जगाची ऊर्जेची मागणी भागवण्यासाठी आता वेगळा दृष्टिकोन अंगीकारावा लागेल वाढत्या साथी आणि महामारी यांच्यामुळे संसर्गजन्य रोगांच्या व्यवस्थापनात सहयोगानं संशोधन आणि लसींचा विकास करण्याची गरज निर्माण होईल या साथींचा परिणाम म्हणून निर्माण होणाऱ्या सामाजिक समस्या बहुशाखीय शिक्षणाची गरज अधोरेखित करतात भारत विकसित देश होण्याकडे वाटचाल करत असताना तसंच जगातील सर्वात मोठ्या तीन अर्थव्यवस्थांपैकी होत असताना मानवशास्त्र आणि कलेची मागणी वाढतच जाणार आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हजार वीस हे एकविसाव्या शतकातील पहिलं शैक्षणिक धोरण आहे आणि या धोरणाचं ध्येय आपल्या देशातील वाढत्या विकासात्मक आवश्यकतांवर उपाययोजना करणं हे आहे या धोरणामध्ये एस डीजी फोरसह एकवीसच्या शतकातील शिक्षणाच्या महत्वाकांक्षी उद्दिष्टांशी सुसंगत अशी नवीन प्रणाली तयार करण्यासाठी भारताच्या परंपरा आणि मूल्य यावर भर देऊन शैक्षणिक रचनेचं नियमन आणि व्यवस्थापन यासह या रचनेच्या सर्व पैलूंमध्ये बदल आणि सुधारणा प्रस्तावित आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण विशेषतः प्रत्येक व्यक्तीच्या सृजन क्षमतेच्या विकासावर जास्त भर देतं शिक्षणानं केवळ आकलन क्षमता विकसित केल्या पाहिजे असं नाही तर साक्षरता आणि संख्या ज्ञान या मूलभूत क्षमता आणि उच्च दर्जाच्या तार्किक आणि समस्या निराकरण क्षमताच नव्हे तर सामाजिक नैतिक आणि भावनिक क्षमतांचा विकास सुद्धा केला पाहिजे नवीन शिक्षण धोरण सर्व विद्यार्थ्यांना ते कुठेही राहत असले तरीही चांगल्या गुणवत्तेचे शिक्षण व्यवस्था पुरवेल आणि उपेक्षित वंचित आणि अल्प प्रतिनिधित्व असलेल्या गटांवर विशेष लक्ष केंद्रित केलं जाईल शिक्षण हे समानता सुनिश्चित करण्याचं आहे आणि याद्वारे समाजात समानता सर्व आर्थिक गतिशीलता साध्य करता येते भारताच्या समृद्ध विविधतेचा आणि संस्कृतीचा मान ठेवत आणि त्याच वेळी देशाच्या स्थानिक आणि वैश्विक संदर्भातील गरजा लक्षात घेऊन या सगळ्या गोष्टींचा धोरणात समावेश केला आहे भारतातील युवकांना भारत देशाविषयी आणि इथल्या विविध सामाजिक सांस्कृतिक आणि तांत्रिक गरजांबरोबरच इथल्या अद्वितीय कला भाषा आणि ज्ञानाच्या परंपरांविषयी राष्ट्रीय अभिमान आत्मविश्वास आत्मज्ञान परस्पर सहयोग आणि एकतेसाठी आणि भारतानं सतत विकासाच्या चा पायऱ्या चढण्यासाठी ज्ञान हे एक माध्यम आहे या शिक्षण व्यवस्थेचा हेतू तार्किक विचार आणि कृती करण्यासाठी सक्षम असलेल्या आणि सह हृदयता करुणा सहानुभूती धैर्य आणि चिकाटी विज्ञान अधिष्ठित कल आणि रचनात्मक कल्पनाशक्ती नैतिक बांधिलकी आणि मूल्य असलेल्या चांगल्या व्यक्ती विकसित करणं उद्देश आपल्या घटनेद्वारे परिकल्पित न्याय्य सर्वसमावेशक आणि विविधांगी समाजाच्या निर्मितीत सहभाग घेणारे कार्यक्षम आणि चांगल्या प्रकारे योगदान देणारे नागरिक तयार करणं असं आहे शालेय शिक्षणाच्या सध्याच्या दहा अधिक दोन संरचनेत बदल करून तीन ते अठरा वयोगटाला समाविष्ट करणारी पाच अधिक तीन अधिक तीन अधिक चार अशी नवीन अध्यापन शास्त्राची आणि अभ्यासक्रमाची पुनर्रचना करणं हा या धोरणाचा उद्देश आहे टप्प्याटप्प्यानं देशभरात उच्च गुणवत्तापूर्ण ई e सी सी ई -E, अर्थात अर्ली चाइल्डहुड केअर अँड एज्युकेशन प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन आणि शिक्षणाची सार्वत्रिक उपलब्धता सुनिश्चित करणे हे व्यापक उद्दिष्ट राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस चा आहे कुपोषित किंवा आजारी असताना मुलं योग्य प्रकारे शिकू शकत नाही म्हणूनच पौष्टिक जेवण आणि प्रशिक्षित सामाजिक कार्यकर्ते समुपदेशक आणि समुदायाचा सहभाग यांचा शालेय व्यवस्थेमध्ये समावेश करून मुलांच्या पोषण आणि आरोग्यविषयक मानसिक आरोग्यासह समस्या सोडवल्या जातील याशिवाय उच्च शिक्षणात देखील एन ई पी अर्थात राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा अवलंब होत आहे वर्धा इथल्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय विश्वविद्यालयाच्या कुलगुरू कुमुद शर्मा यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण विकसित भारताच्या संकल्पनेशी कसं सुसंगत आहे हे स्पष्ट केलंय राष्ट्रीय शिक्षा नीती दो हजार बीस याद इसकी परिकल्पना हमारे सामने आई हमने इसका स्वागत किया इसे एक ऐतिहासिक कदम बताया और इसे एक प्रशंसनीय कदम बताया और मैं समझती हूँ कि हमारा सोचना बिल्कुल सही था आज हम देखते हैं कि ये शिक्षा नीति चरणबद्ध तरीके से लागू हो चुकी है और हमारे विद्यार्थियों के चेहरों पर एक आत्मविश्वास हमें दिखाई दे रहा है इस शिक्षा नीति जो 2020 है उसमें विश्वास के एक नहीं अनेक कारण हैं। यह शिक्षा नीति वैश्विक चुनौतियों और अपने देश की सामाजिक सांस्कृतिक आर्थिक स्थितियों को उसकी आवश्यकताओं को ध्यान में रख करके बनाई गई है और इस शिक्षा नीति में जो बल है वो भारत केंद्रित शिक्षा नीति पर है भारत केंद्रित शिक्षा नीति पर आखिर इतना बल क्यों दिया गया क्या जरूरत थी जरूरत इसलिए थी कि जो लॉर्ड मैकाले की शिक्षा पद्धति थी वो शिक्षा पद्धति हमारे आत्मविश्वास को तोड़ रही थी हमारे सांस्कृतिक आत्मविश्वास पर लगातार प्रहार कर रही थी वो उन ढांचों पर प्रहार कर रही थी जिन ढांचों में हम अपने को पहचानते थे और ये राष्ट्र शिक्षा नीति ये शिक्षा नीति हमारे भीतर आत्मबोध जगा रही है भारतीय ज्ञान परंपरा को लेकर के आगे बढ़ने वाली शिक्षा नीति है परंपरागत ज्ञान बहुविष्यक ज्ञान और तकनीकी ज्ञान का समन्वय करके व्यावसायिक ज्ञान को लेकर के कैसे हम आगे बढ़ सकते हैं कैसे हम अपना विकास कर सकते हैं कैसे हम विश्व में अपना परचम लहरा सकते हैं विश्व गुरु की छवि को हम कैसे प्रतिष्ठापित कर सकते हैं इस सब का रास्ता ये राष्ट्र शिक्षा नीति हमें दिखाती है इस राष्ट्र शिक्षा नीति की एक और खास बात है कि ये हिंदी के साथ हर भारतीय भाषा को शिक्षा का माध्यम बनाने पर बल देती है हर बच्चे को अपनी भाषा में पढ़ने का अधिकार देती है इस तरह से ये भारतीय भाषाओं के संरक्षण संवर्धन उनके स्वाभिमान और उनके सम्मान का संकल्प लेकर चलने वाली शिक्षा नीति है इस शिक्षा नीति का एक और स्वभाव है जिस पर ध्यान देने की जरूरत है वो है उसका समता मूलक समावेशी चरित्र ये शिक्षा नीति कहती है कि अब हमारे यहाँ भाषा के आधार पर संस्कृति के आधार पर लिंग के आधार पर जाति के आधार पर किसी भौगोलिक क्षेत्र के आधार पर किसी बच्चे के साथ भेदभाव नहीं होना चाहिए इन आधारों पर किसी को भी वंचित नहीं करना चाहिए सबको शिक्षा का अधिकार है ये शिक्षा नीति शोध पर बल देती है और ऐसे शोध पर जिनकी की समाज के लिए देश के लिए मानव जाति के लिए कोई उपयोगिता हो हम विकसित भारत का लक्ष्य लेकर सामने हैं। विकसित भारत दो का लक्ष्य हमारे सामने है और आत्मनिर्भर भारत की संकल्पना भी इससे जुड़ी हुई है मैं समझती हूँ कि विकसित भारत का लक्ष्य पाने में और आत्मबोध जगाने में आत्म चैतन्य से भारत को युक्त करने में ये राष्ट्र शिक्षा नीति बहुत कारगर भूमिका निभाएगी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी त्यातील सर्व उपक्रमांची परिणामकारक पद्धतीनं सांगड घालण्यासाठी अंमलबजावणीच्या अनेक समांतर कृतींमधील संबंधांचं विश्लेषण आणि परीक्षण करणं गरजेचं आहे यामध्ये मजबूत पाया आणि भावी काळातील सर्व कार्यक्रम आणि कामांच्या निर्वेद प्रगतीची सुनिश्चितता करण्यासाठी अत्यावश्यक अशा विशिष्ट कृतींमध्ये जसे की प्रारंभिक बाल्यवस्था संगोपन आणि शिक्षणाच्या पायाभूत सुविधांची स्थापना आदींमध्ये लवकर गुंतवणूक करणं याचा समावेश होतो एकूणच राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस ची यशस्वी अंमलबजावणी विकसित भारताची पायाभरणी असेल जी अमृत पिढीच्या सर्वांगीण विकासावर अवलंबून असेल